निवृत्तीच्या 8 महिन्यानंतर माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांना सरकारी बंगला सुटता सुटेना. सुप्रीम कोर्टाचे केंद्र सरकारला पत्र, घर रिकामं करण्याचे आदेश दिले. माजी सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या सरकारी निवासस्थानात राहण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने कडक भूमिका घेतली. न्यायालय प्रशासनाने केंद्रीय नगरविकास मंत्रालयाला पत्र लिहून चंद्रचूड यांना निवासस्थान रिकामे करण्यास सांगितले आहे. पत्रात असं सांगण्यात आलं आहे की नियमानुसार निवृत्तीनंतर कोणी एवढे दिवस सरकारी निवासस्थानात राहू शकत नाही. भारताचे सरन्यायाधीश म्हणून 2 वर्ष राहिल्यानंतर चंद्रचूड 10 नोव्हेंबर 2024 रोजी निवृत्त झाले. पदावर असताना त्यांना मुंबई सरन्यायाधीशांचे निवासस्थान म्हणून 5 कृष्णमेनन मार्ग बंगला मिळाला. हा टाईप 8 बंगला आहे. निवृत्तीनंतर नियमानुसार त्यांना तात्पुरते निवासस्थान म्हणून टाईप 7 हा बंगला देण्यात आला, परंतु त्यांनी सर्वोच्च न्यायालय प्रशासनाकडे विनंती केली. 30 एप्रिल 2025पर्यंत 5 कृष्णमेनन मार्ग बंगल्यात राहण्याची परवानगी घेतली. हा कालावधी पूर्ण झाल्यानंतरही विद्यमान सरन्यायाधीश BR Gavai यांनी त्यांना 31 मेपर्यंत निवासस्थानात राहण्याची परवानगी दिली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.